काही क्षण आयुष्य बदलतात आणि काही दृश्ये आपल्याला माणूस बनवतात. आज कामाच्या धुळीतून एक स्वप्न डोकावत होतं. विटा वाहणाऱ्या हातांनी स्वप्न वाहिली जात होती. आपण पुस्तकात वाचतो की परिस्थिती माणसाला थांबवत नाही. आज हे वाक्य माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. आज अचानक एक दृश्य दिसलं. धूळ होती, आवाज होते, विटांचा भार होता, पण या सगळ्यात एक गोष्ट शांतपणे घडत होती. काम करणारे हात थांबले नाहीत आणि शिकवणारे शब्दही थांबले नाहीत. आई विटा वाहत होती, वडील भिंत बांधत होते आणि मध्येच एक छोटासा आवाज गिनतीची उजळणी करत होता. शाळा नव्हती, फळा नव्हता, पुस्तकं नव्हती, पण शिक्षण होतं. कारण शिक्षण फक्त वर्गातच होतं असं नाही, ते जिथे जिद्द असते तिथे आपोआप पोहोचतं. आज मला एक गोष्ट कळली. पुस्तकं माणसाला शिकवतात, पण कधी कधी माणसंच चालतं फिरतं पुस्तक बनतात. काही दृश्य दिसायला अस्पष्ट असतात, पण मनावर खूप स्पष्टपणे कोरली जातात. कधी कधी पुस्तकं बंद असतं, पण धडा आयुष्य शिकवतं. आज आयुष्याने शिकवलेला असाच एक धडा मी शब्दात जपला आहे.
चौबीस, पच्चीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस, तीस, इकतीस, बत्तीस, तैंतीस, चौंतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, अड़तीस, उनतालीस, चालीस, इकतालीस, बयालीस, तिरालीस।